Star news marathi, नवे पाऊल नवी दिशा.
सांगलीत अभिनेते आदेश बांदेकर आले अन सगळेच भारावून गेले.
आता दातांच्या दुखण्यांचं टेन्शन सोडा. विटा शहरात प्रथमच कॉस्मेटिक ट्रीटमेंटसह वेदनारहित उपचारांचा सुरू झालाय दातांचा दवाखाना. Gurukrupa dental clinic and implant centre. Doctor Omkar Vilas Chavan, dental surgeon, fellowship in cosmetic and general dentistry. आमचा पत्ता Gurukrupa multi speciality dental clinic, hotel Mahadev समोर, कराड रोड, विटा.
सांगलीत ज्येष्ठ अभिनेते आदेश बांदेकर आले आणि इथं उपस्थित असणारे सगळेच भारावून गेलेत. निमित्त होते कर्मयोगी पुरस्कार सोहळ्याचे. नाशिकमधील येवला येथील पैठणी साडीचे उद्योजक समाजसेवक बाळकृष्ण कापसे यांना सांगलीत कर्मयोगी पुरस्काराने गौरविण्यात आलंय. नवभारत शिक्षण मंडळ संचलित प्राचार्य doctor P B Patil social forum Shantiniketan आयोजित स्वर्गीय प्राचार्य डॉक्टर पी बी पाटील यांच्या ब्याण्णव्या जयंतीनिमित्त हा कर्मयोगी पुरस्कार प्रदान करण्यात आलाय. इतिहास तज्ज्ञ डॉक्टर जयसिंगराव पवार यांच्या हस्ते हा पुरस्कार प्रदान करण्यात आला. यावेळी संस्थेचे कार्याध्यक्ष गणपतराव पाटील, गौतम पाटील आणि ज्येष्ठ अभिनेते आदेश बांदेकर यांची प्रमुख उपस्थिती होती. रोख एक लाख रुपये, सन्मान चिन्ह, घोंगड व पुष्पगुच्छ असे या पुरस्काराचे स्वरूप होते.
खूप भारावून गेलो मी आज हे सगळं बोलून. मला हा प्रथमच पुरस्कार मिळालेला आहे आणि खरं तर पी बी अण्णांचं जे काम आहे कदाचित त्याच कामाच्याच रस्त्याने आम्ही कदाचित चाललो आहोत असं मला वाटतं. आणि अण्णांनीच कुठंतरी गौतम भाऊला ही हे दिलं असेल, सांगितलं असेल का तुम्ही कापसेंना बोला आणि हा पुरस्कार द्या, आणि याचा खूप आनंद होत आहे. ह्या कार्यक्रमातून मला असं सांगावंसं वाटतं का आजच्या पिढीला किंवा आम्ही जे काम करतोय कापसे फाउंडेशन जे दिव्यांग लोकांसाठी काम करतोय, तर ज्या ज्या लोकांना ज्यांच्याकडे अशी काही लोकं आहे, दिव्यांग आहे, ज्यांना बोलता येत नाही किंवा ज्यांना पाय नाही, अपंग आहे, अनाथ आहे, अशा मुलांनी आमच्या कापसे फाउंडेशनमध्ये संपर्क साधावा आणि त्यांना ज्यांना रोजगारांची इच्छा आहे त्यांना आपण रोजगार देऊ. आणि हे अण्णांचंच काम आहे, हे काम आम्ही पुढे नेऊ असं आम्हाला वाटतं. सांगली परिसरातील लोकांना ह्याच आदेश राहील का त्यांनी संपर्क साधावा आणि स्वाभिमानाने जगण्यासाठी ते पैठणीचं काम असेल किंवा जे वेगवेगळे कामं आमच्याकडे जाय ते कामं करावी, त्यांना सगळ्या सुविधा तिथं फ्री दिल्या जातील, हेच मला सांगायचं आहे.
पत्रकार संघाच्या ग्रामीण जिल्हाध्यक्षपदी प्रताप मेटकरी यांची निवड. सांगली जिल्हा ग्रामीण मराठी पत्रकार संघाच्या जिल्हाध्यक्षपदी प्रताप मेटकरी यांची निवड करण्यात आली. याबाबत निवडीचे अधिकृत पत्र महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाचे राज्य संघटक संजय भोकरे यांच्या हस्ते देण्यात आले.
यावेळी बोलताना संघटक संजय भोकरे म्हणाले, ग्रामीण भागातील पत्रकारांना बळ देण्यासाठी महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ सदैव पाठीशी उभा राहील. पत्रकारांनी एकत्र असणे काळाची गरज आहे. राज्य मराठी पत्रकार संघाच्या माध्यमातून ग्रामीण भागातील विविध प्रश्नांची चर्चा करून ते सोडविण्यासाठी संघटनेतील पत्रकारांना बळ दिले जाईल. यावेळी बोलताना नवनिर्वाचित जिल्हाध्यक्ष प्रताप मेटकरी म्हणाले, राज्य संघटक संजय भोकरे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली पत्रकार संघटनेच्या माध्यमातून सांगली जिल्ह्यातील ग्रामीण भागातील पत्रकारांचे प्रश्न व अडचणी सोडविण्यासाठी प्रयत्नशील राहील. भोकरे साहेबांच्या संकल्पनेतून विटा नगरपालिकेने दिलेल्या दहा गुंठे जागेत राज्यातील रोल मॉडेल आणि सुसज्ज असे पत्रकार भवन विट्यात उभारणीच्या कामाला गती दिली जाईल. भोकरे साहेबांनी मोठ्या विश्वासाने दिलेली जिल्हाध्यक्ष पदाची जबाबदारी सर्व सहकारी पदाधिकाऱ्यांसोबत घेऊन समक्षपणे पार पाडली जाईल. पत्रकार संघाची सर्व ध्येय धोरणे ग्रामीण भागातील पत्रकारांपर्यंत पोहोचविण्यासाठी प्रयत्नशील राहणार आहे.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.